31 मे पासून दिग्रस शहरात हॉटेल दरबारचा शुभारंभ. कोलकाता, उत्तराखंड, लातूर, पुसद व महाराष्ट्रामधून 18 कुक विविध शाकाहारी व मांसाहारी पदार्थ तयार करणार. फॅमिली व जनरल सिटिंगची व्यवस्था. बर्थडे पार्टी, अॅनिव्हर्सरी, किटी पार्टीसाठी खास आयोजनाची व्यवस्था. पत्ता: हॉटेल दरबार, आर्णी बायपास, आर्णी रोड, दिग्रस. संपर्क: आतिक भाई महाराष्ट्रवाले, मोबाईल नंबर 8896858585, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यात पावसाने डोळे वटारले, शेतकरी चिंतातूर, हवामान खात्याचा अंदाज फेल. दिग्रस तालुक्यामधील अनेक भागात पेरणी करण्याइतपत पाऊस पडला नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तालुक्यातील काही भागात पावसाने हजेरी लावली, परंतु अनेक गावामध्ये दडी मारली. मृग नक्षत्र संपायला केवळ 5-6 दिवस शिल्लक आहे, परंतु अद्यापर्यंत पेरणी करण्याइतपत दिग्रस तालुक्यात पाऊस नाहीच. काही भागात पावसाची एंट्री झाली, त्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु पेरणीनंतर पावसाने डोळे वटारल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अनेक शेतकऱ्यांनी हवामान खात्याच्या अंदाजानुसार पेरणी केली, परंतु हवामान खात्याचा अंदाज सुद्धा फेल पडल्याने शेतकरी चिंतेत आहे. दिग्रस शहरासह अनेक भागात सूर्य आग ओकत असल्याने शेतकऱ्यांसह नागरिक दमदार पावसाची अपेक्षा करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.